ज्या बाबासाहेबांनी Maharashtra मध्ये manusmriti जाळली त्याच Maharashtra मध्ये आता शिक्षणाच्या माध्यमातून एक वेगळं काहीतरी केलं जात आहे का?
खरं तर मनुस्मृतीचं दहन ज्या दिवशी झालं होतं आणि पंचवीस डिसेंबरला, आणि बाबासाहेब त्यावेळेला सांगतात की माणसा माणसामध्ये भेद निर्माण करणारी व्यवस्था नष्ट झाली पाहिजे आणि संपूर्ण समाजामध्ये समतामूलक व्यवस्था निर्माण झाली पाहिजे. ज्या व्यवस्थेमुळे विषमतावादी समाज तयार होऊ शकतो अशी एक संहिता नष्ट करण्याचा बाबासाहेब, खरं तर बाबासाहेब ग्रंथप्रेमी आहेत आणि ग्रंथप्रेमी बाबासाहेब ज्यावेळेला असा सगळा निर्णय घेतात त्यावेळेला निश्चितपणे त्याच्या पाठीमागे तेवढी मोठी कारणं असतात. परंतु आत्ता पुन्हा एकदा मनुधार्जिनी जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेने मनुस्मृतीचा समावेश करणं हे एका अर्थाने आम्ही विज्ञानवादाकडून पुन्हा कर्मकांडाकडे नेणं, पुन्हा आम्ही काय म्हणतो पापपुण्याच्या भोवऱ्यामध्ये आणि त्या मानसिक दहशतीखाली पिढी ढकलणं हे निश्चितपणे वाईट आहे. हा रिव्हर्स गिअर आम्ही टाकत आहोत का, पुन्हा एकदा आम्ही अश्मयुगाकडे वाटचाल करत आहोत का, अशी ती स्थिती आहे.
आज दहावीचा निकाल लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये खूप प्रमाणात ज्या मुली आहेत त्या मुली चांगल्या गुणांनी किंवा चांगल्या मार्कांनी पास झालेल्या आहेत. तर आता कुठे असं वाटतं का की बाबा महिलांना याच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारे कुठेतरी घेऊन जाण्याचा मानस त्यांचा आहे?
नाही, मनुस्मृतीला परास्त करणारा हा खरं तर विचार आहे की एवढ्या सगळ्या मुलींचा निकाल चांगला आला, ह्या सगळ्या मुली इतक्या चांगल्या गुणांनी पास आउट होत आहेत आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांनी जो आम्हा सगळ्या लेकींना जो एक आशीर्वाद दिला होता, एक शस्त्र लढण्याचं दिलं होतं, ते शस्त्र हातात घेऊन या सगळ्या मुलींचा शैक्षणिक क्षेत्रातला टक्का वाढत आहे. निश्चितपणे त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
कुठेतरी याच्या मागून फक्त पाठ्यपुस्तक किंवा शाळेपुरताच हा मर्यादित विषय नसून हा सांस्कृतिक एक प्रकारे दबाव आहे असं वाटतं का?
हा सांस्कृतिक संघर्षच आहे. ज्या लोकांना पुन्हा एकदा वर्णव्यवस्था आणायची आहे ते लोक जाणीवपूर्वक अशी व्यवस्था कशा पद्धतीने निर्माण होईल आणि जी माणसं कर्मसिद्धांत मानत आहेत अशा माणसांना कर्मसिद्धांताकडून पुन्हा एकदा कुठल्या तरी चमत्कार सिद्धांताकडे नेण्याचा हा प्रकार आहे. हा प्रकार एकूण इथला सांस्कृतिक संघर्ष तर आहेच आहे, परंतु पिढ्यानपिढ्या जो नाहिरे वर्ग नुसताच गरिबीशी झगडत नाहीये तर तो अज्ञान, अनिष्ट चालीरीती आणि अंधश्रद्धा या सगळ्यांशी झगडा देत आहे आणि ते त्याचे मूळ शत्रू आहेत. अज्ञान आणि अंधश्रद्धा इथल्या बहुजनांचे मूळ शत्रू आहेत. त्याच शत्रूंशी पुन्हा एकदा हात मिळवणी करत पुन्हा त्या गरिबांना अजून गरीब करण्याचा हा प्रयत्न आहे.
एकीकडे आपण बघतो की सगळीकडे आपण समानतावादी विचार मांडत आहोत, पुरोगामी त्याच्या पद्धतीने आपापल्या पद्धतीने ते विचार मांडतात, तर कुठेतरी असं जाणवतंय की हिंदू राष्ट्राकडे ही वाटचालची सुरुवात आहे.
मला एक सांगायचं की ते राष्ट्राकडे कोणत्या वाटचाल वगैरे या सगळ्यांपेक्षा सुद्धा ना, या देशामध्ये जर आपण एक संविधानिक व्यवस्था स्वीकारलेली आहे आणि ती व्यवस्था स्वीकारताना स्पष्टपणे सांगितलं आहे की आमच्याकडे कायदा सार्वभौम असेल, म्हणजे काय तर सगळ्या व्यवस्थांच्या वर कायदा सुप्रीम असणार आहे, कायद्याचं राज्य असणार आहे. मग जर कायदा सुप्रीम असेल, कायद्याचं राज्य असेल, कायदा सार्वभौम असेल, तर आत्ता जे काही चाललेलं आहे ते एका अर्थाने जी संविधानिक व्यवस्था सांगितली त्याचं उल्लंघन करण्याचा हा प्रयत्न आहे, जो अत्यंत अश्लाघ्य आहे, वाईट आहे. आणि ज्या भारताला एकविसाव्या शतकात जे कलामांनी स्वप्न बघितलं होतं की एक दिवस येईल की भारत खऱ्या अर्थाने महासत्ता बनेल, तर हा महासत्ता बनवण्याचा प्रयत्न नाही, हा पुन्हा एकदा आम्हाला त्या सगळ्या अंधश्रद्धांच्या अधीन नेणारा आणि चमत्काराने त्या सगळ्या अंधश्रद्धांचीच सत्ता जिथे असेल दैविक तिकडे नेण्याचा हा प्रयत्न जो वाईट आहे.
या निमित्ताने सगळीकडे विरोध होतोय की हे होऊ नये म्हणून, नेमकी तुमची भूमिका किंवा तुमच्या पक्षाची भूमिका काय असेल?
मला वाटतं की कुठलाही सुजाण नागरिक जो फुले शाहू बाबासाहेबांना मानत असतो आणि जो संविधानिक चौकट मानतो, त्या संविधानिक चौकटीमध्ये जिथे स्पष्टपणे आपल्याकडे बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने जे सांगितलं गेलं की India is will be the secular state, Bharat हे धर्मनिरपेक्ष राज्य राहील, म्हणजे इथे कुठल्याच एका धर्माचा वर्चस्व असणार नाही किंवा कुठला एखादा धर्म डावलला सुद्धा जाणार नाही, सगळ्याच धर्मांचं सह अस्तित्व असेल. ते सह अस्तित्व असताना बघा, पाठ्यक्रमांमध्ये जेव्हा नाम संत नामदेवांचे अभंग येतात, ज्ञानेश्वर माऊलींचे अभंग येतात, तुकोबारायांचे अभंग येतात, मुक्ताईंचे अभंग येतात, तेव्हा त्याला कधी कोणी विरोध केलाय का? ते मान्य केलं ना, कारण संतांचा विचार हा जनकल्याणाचा विचार आहे, तो समष्टीचा विचार आहे, तो समष्टीच्या समग्र क्रांतीचा उद्धाराचा विचार आहे, त्याला कोणीच विरोध करणार नाही. परंतु जनकल्याणाच्या ऐवजी जर तुम्ही त्यांना एका अंधश्रद्धेच्या गर्तेत घालवणार असाल तर निश्चितपणे त्याला विरोध कुणीही करेल. आणि मला असं वाटतं की दिवंगत विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री असतानाच आपल्याकडे अंधश्रद्धा निर्मूलनाच्या संबंधाने कायदा झालेला आहे. तो त्या सगळ्या गोष्टींचा एकूण आपण जर सिंहावलोकन केले तर आदर्श भारताचे आदर्श नागरिक, आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून आणि भारतीय संविधानाला प्रमाण मानून, कारण कुठलाही लोकप्रतिनिधी जेव्हा शपथ घेतो तेव्हा तो सांगतो की मी भारतीय संविधानाला स्मरून शपथ घेत आहे. तर त्या संविधानाला स्मरून जो कोणी सत्तेची सूत्र हातात घेणार आहे त्या प्रत्येकाला संविधानातली ती तो धर्मनिरपेक्षतेचा शब्द प्रमाण मानूनच काम करावे लागेल. त्याला मी अपवाद असेल तर काय कारण आहे?
या निमित्तानं हा प्रश्न पडतो की यापुढे नेमकं शालेय शिक्षणामध्ये जे काही आत्ता ज्या हालचाली चालू आहेत त्या थांबणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.